चवदार तळे सत्याग्रहाच्या वर्धापन दिनासाठी अर्थसंकल्पात राज्य सरकारकडून तरतूद नाही. मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभागीय सचिव करणार लाक्षणिक उपोषण. महाड शहरात साजरा करण्यात येणाऱ्या चवदार तळे सत्याग्रह दिन आणि स्मृतिदहन कार्यक्रमासाठी अर्थसंकल्पात तरतूद न करण्यात आल्याने महाड येथील पत्रकार आणि मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभागीय सचिव मनोज खांबे 20 मार्च रोजी चवदार तळ्याच्या काठावर लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांची गैरसोय होते आणि महाड नगरपालिका क गटाची असल्याने सुविधा पुरवून देणे आवाक्याबाहेर असल्याने राज्य सरकारने अर्थसंकल्पात 2 कोटी निधी मंजूर करावा अशी मागणी करण्यात आली होती. मात्र हा निधी मंजूर न झाल्याने मनोज खांबे 20 मार्चला राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लाक्षणिक उपोषण करणार आहेत.
की येत्या अर्थसंकल्पामध्ये, राज्य सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही कार्यक्रमांसाठी दरवर्षी नियमित 2 कोटी रुपयाचा निधी हा जाहीर करावा आणि त्याची तरतूद करावी, जेणेकरून जे अनुयायी येतात त्यांची गैरसोय होणार नाही, त्यांना चांगल्या सुविधा पुरवता येतील. पण मात्र आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अर्थसंकल्प सादर पण झाला, मात्र ही याची दखल सरकारने घेतली नाही. यासाठी आता ती दखल घेतली नसल्यामुळे मी 20 मार्च रोजी म्हणजे क्रांतिदिनाच्या दिवशीच, म्हणजे चवदार तळ्याच्या वर्धापन दिनाच्या दिवशीच मी चवदार तळ्याच्या काठावर म्हणजे समोरच मी लाक्षणिक उपोषणाला बसणार आहे आणि सरकारला हा निधी हा मंजूर कराय लावण्याचाही मी प्रयत्न करणार आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.